हा, नाही, तिकडून दोन्ही toilet टच आहेत ना.
हा, टच आपला हात कुठे जातोय तेवढ्या आत?
टच असल्यामुळे त्याला तिकडे जायला जागा नाही. आणि तू काय करायला मागं त्यात.
हा. तोंडाचा भाग आलोय, पण त्याची जी बॉडी आहे ना सर, त्याने बरोबर दोन ह्याच्या गॅपमध्ये ना अडकून ठेवलेली. ई नाही राजा, नाही नाही, तुला छेडत नाही राजा, बाहेर काढतो.
नाग असू शकतो पत्र्याच्या मागं.
अरे नाग आहे ना.
नाग आहे ना? हा, मी तेच म्हणलं की. नाग आहे ना, मी म्हणलं ते तोंड बघ. हा, दिसतो बघ.
एक मिनिट.
मध्ये
त्याला पलीकडे जायला जागाच नाही.
हा, नाही.
पलीकडे कसं आहे, पलीकडून फिट आहे असं.
पूर्ण स्टिक टाकली का?
आपको दिखा कैसे इतना अंदर?
ये किसको दिखा भाई? किसको दिखा? लेबर ने बघितलं इधर से काय काय?
लेबरने पाहिलं का?
हा, लेबर ने काय संडासला आल्यावर.
हा. स्टिक जात नाही ना आणि एकदम आत.
जाणार, वरतून जाणार.
स्टिक पुरत नाही आपलं जास्त.
येतो येतो येतो.
बड़ा खतरनाक सांप घुस रहा है.
पीछे हो, पीछे हट जाओ. आप हिलेंगे तो आप वापस अंदर जाएगा.
तोंडाचा भाग आलोय, पण त्याची जी बॉडी आहे ना सर, त्याने बरोबर दोन ह्याच्या गॅपमध्ये ना अडकून ठेवलेली. ई नाही राजा, नाही नाही, तुला छेडत नाही राजा, बाहेर काढतो. हो हो हो.
आज जाईल, आज जाईल, आज जाईल, आज जाईल.
नाही, पण जागा नाही त्याला सर, किती जरी आत जायचं.
हा, पण.
हो हो हो, थांब थांब, लागून नको घेऊ तू, तुला जाऊन बसलाय अशा ठिकाणी. स्वतःच अडकून बसलाय.
मध्या
भीतीपोटी शिरतोय आतमध्ये, शिरतोय आतमध्ये आणि आतमध्ये जागाच नाही त्याला कसलीच.
आला नाही. हा, नाही, तिकडून दोन्ही toilet टच आहेत ना.
हा, टच toilet.
टच असल्यामुळे त्याला तिकडे जायला जागाच नाही.
आपला हात कुठे जातोय तेवढ्या आत?
हा. आणि तू काय करायला लागलाय, मागं सारखा लागला त्यात.
हा. हा हा, आला आला.
आताच सापडला का तुम्हाला?
हा, आला.
भेटला काय?
लक्ष ठेवलं होतं माणूस.
हा, त्याला
येतोय सर, येतोय.
हा, डिलीट करू.
हा, बस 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 सर, काय नका करू. नाही नाही, काहीच नका करू सर, बस बस, काय नका करू आता. लयच कंजेस्टेड ठिकाणी बसला होता जीवाला घाबरून त्याच्या.
हा. आणि काय केलं?
हो हो हो, काय नाही काय नाही काय नाही. हो, आज करतोय तो, चिडलाय जरा.
गरम लागला.
हा, चिडलाय थोडस.
आला करते नाही ना.